सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील चौक आता लवकरच अपघातमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. बाजार समितीसमोर होणाऱ्या उड्डाण पुलाच्या कामाचा आढावा माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पाहणी करून घेतला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर 2 किलोमीटरचा उड्डाणपूल बांधण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून 50 कोटी रुपयांचा निधी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मिळवला. त्याचा कार्यारंभ आदेश देखील प्राप्त झाला असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे. त्याची पाहणी आमदार देशमुख यांनी सोमवारी केली. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, पुणे, हैदराबाद आणि विजयपूर येथून येणारे जड वाहनं या चौकात एकत्र येतात. तसेच शेजारीच कृषी उत्पन्न बाजार समिती असल्यामुळे भाजी, फळे, धान्याची वाहतूक सतत सुरू असते. शेळगी, विडी घरकुल यासारख्या मोठी नागरी वस्ती असलेल्या परिसराकडे जाण्यासाठी नागरिकांना या चौकातून जावं लागत असल्यामुळे या चौकात सातत्यानं वाहतुकीचा प्रचंड खोळंबा होतो. परिणामी दुर्दैवानं या चौकात झालेल्या अपघातांमध्ये अनेकांचा जीव गेला. त्यामुळं येथून उड्डाणपूल करण्यात यावा अशी मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केलेली होती. निधी मिळून कार्यारंभ आदेश मिळाल्यामुळे या मागणीला लवकरच मूर्त स्वरूप येणार आहे. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण उपअभियंता महेश येमूल, अनिल विपत, माजी सभागृह नेते संजय कोळी, श्रीशैल अंबारे, महालिंगप्पा परमशेट्टी, सुरेश हत्ती, ND Jawale, Amol Birajdar, Balu Patel, Basavaraj Itkale, Shivanand Pujari, Harikant Sarvade, Dnyaneshwar Karbhari, Shankar Shinde, Viresh Umbarje, Somnath Ragbale, Rahul Shabade, Vinayak Bang, Dhanraj Dabanshetty, Vaibhav Barbade, Pravin Kamble, Santosh Mokashe, Mallu Koli, Anand Salunkhe, Nagesh Rampure, Ganesh Koli, Guddu Nirmal, Balu Raut, Ravi Kosgi, Prashant Gaikwad, Rahul Ghodke, Prakash Jadhav, Mahadev Jatkar, Nagesh Umbarje, Ashish Dulange आदी उपस्थित होते. उड्डाण पुलाबाबत शनिवारी बैठक. सोलापूर शहरातील 2 उड्डाण पुलाबाबत येत्या शनिवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या समवेत बैठक घेण्यात येणार आहे. दोन्ही उड्डाण पुलांचं काम लवकरात लवकर सुरू करून लवकरात लवकर पूर्ण व्हावं याबाबत चर्चा करण्यात येणार आहे, अशी माहिती माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलंय.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ते शेळगी आपलं हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे, आपल्या या गोरामणी नाक्याच्या इथल्या अलीकडच्या बाजूला ज्या शेळगी भागातून टर्न घेतो तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो. ट्रॉफिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात. त्या टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचं टेंडर 50 कोटीचं टेंडर वर्क ऑर्डर पण मिळालेलं आहे. त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिंग कामाला सुरुवात झालेली आहे. ते बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथं उपस्थित होतो. आणि या कामामध्ये थोडा भाग आपल्या मार्केट यार्डाचा जो मार्केट यार्ड आहे त्यांच्या ऑइल मिलचा भाग जाणार आहे आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट कमिटीची जागा आहे, तिकडनं थोडं घ्या, बाजूने ते घ्यायला पाहिजे. जर का हा लवकरात लवकर व्हावं आणि यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात, ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात, अनेक जीव इथं या रस्त्यावर गेलेले आहेत, या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी आणि मिळणार आहे. आणि या आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट
पत्रकार
पत्रकार भुवनपर्यंत जो आपल्याला गेले 7 वर्ष झालं ज्या फ्लायओव्हरचं मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केलेले आहेत, त्याचंही लवकरात लवकर काम व्हावं यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगरपालिकेचा चार्ज आपल्या
जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकाऱ्याकडे आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम व्हावं यासाठी विनंती करणार आहे. कारण गेल्या 7 वर्ष झालं महानगरपालिकेच्या ढिसाळ कामामुळं हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही. पहिल्यांदा तो फ्लायओव्हर 600 कोटीचा होता, आता त्याचं 1300 कोटी रुपये त्याचं एस्टिमेट झालेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेला कुठली जबाबदारी त्यांनी अंगावर घ्यायला तयार नाहीत, काम करायला तयार नाही. महानगरपालिकेचा जो आयुक्त येत आहे फक्त आपलं कसं भलं होईल किंवा आपल्या या सोलापूर शहराबद्दल कुठली काळजी नाही, निष्काळजीपणानं वागत असते. या त्यामुळंच हा 7 वर्ष झाला हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही आणि आता जिल्हाधिकाऱ्याच्या ते चार्ज असल्यामुळे लवकरात लवकर होईल त्याचा प्रयत्न करा.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समोरील 2 किलोमीटर लांबीच्या उड्डाण पुलासाठी 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या ठिकाणी उड्डाण पूल, भुयारी मार्ग आणि शेळगीला जाण्यासाठी सर्व्हिस रोड करण्यात येणार आहे, अशी माहिती अनिल विपत राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांनी दिली आहे. वारंवार होणाऱ्या जीवघेण्या रस्ते अपघात आणि वाहतूक खोळंब्यावर उपाय म्हणून माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी उड्डाण पुलासाठी निधी मंजूर करून घेतलाय, त्याबद्दल त्यांचे आभार नागेश उंबरजे यांनी मानले.
या ठिकाणच्या उड्डाणपुलाच्या कामाच्या संदर्भात आज माननीय आमदार साहेब विजयकुमार देशमुख मालक यांच्यासमवेत महानगरपालिकेचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी आणि येथील नागरिक पाहणी करण्यात आली. हे काम एका महिन्यामध्ये सुरू होणार आहे. अंदाजे 50 कोटीचे एस्टिमेट या कामासाठी आहे. सुमारे 2 किलोमीटर हा फ्लायओव्हर होईल. हैदराबादवरून येणारी वाहने हैदराबाद पुण्याकडे जाताना त्या ठिकाणी उतार दिलेला आहे. तसंच ज्यांना सरळ जायचं आहे त्याच्यासाठी खालून भुयारी मार्ग केलेला आहे. मित्रनगर म्हणजे शेळगीकडे जे जाणार आहे त्यासाठी सुद्धा एक भुयारी मार्ग केलेला आहे. मोठा सुमारे मित्रनगर सर्व्हिस रोड आणि त्याची 5.5 मीटर इतका विड्थ देण्यात आलेला आहे. 7 मीटर.
किती दिवसात पूर्ण होईल साधारण?
पुन्हा मार्केट यार्ड आतमध्ये जायचं आणि बाहेर पडायचं गेट, हे अशा कायमस्वरूपी गजबजलेला जो ठिकाण असतं आहे ते रस्ता क्रॉस करताना शेळगीमध्ये जावं लागतं, मित्रनगरला जायचं आणि पुन्हा ज्या ग्रामीण बोरामणी, तांदूळवाडे, इटकळ वगैरे अशा गावांना जाण्यासाठी बसस्टॉप पण तिथंच आहे. याच्यामुळं टर्न मारत असताना अनेक अपघात होऊन अनेक लोकांचे जीव गमावायची वेळ आलेली आहे आणि अशा अपघातापासून मुक्तता मिळावी या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारने एक उड्डाणपूल मंजुरी करून दिली आणि त्याचं काम आता वर्क ऑर्डर पण झालेलं आहे. काम सुरुवात होत असताना मालकांनी त्या अधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणचा रस्ता कुठल्या पद्धतीचा आणि किती होणार आहे याचं निरीक्षण करून चांगलं आणि लवकरात लवकर उड्डाणपूल तयार व्हावं अशी त्या अधिकाऱ्यासमोर बैठक घडवून आणून आज कामाला सुरुवात करण्यासाठी त्यांना दिलेलं आहे.
सुरुवात झाली.
आणि काही दिवसांनी मार्केट यार्ड ते पत्रकार भवन हाही उड्डाणपुलाचं काम सुरुवात करण्यासाठी त्यांच्यासमोर बरोबर बैठक होऊन जिल्हाधिकाऱ्याबरोबर बैठक लावून तेही मार्गी लावण्याचं आज मालकाने सांगितलेलं आहे. तर आम्ही या भागातील रहिवासी म्हणून या परिसरातील सर्व लोकांच्या जीविताची काळजी घेऊन उड्डाणपूल लवकर करून दिले आणि सुरुवात पण केली, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं मी माननीय.